तुम्ही
हा.
ट्रीटमेंटची गरज आहे ह्यांना, ट्रीटमेंटची गरज आहे.
जाता का बघू सारखा भाऊ तुम्ही पलीकडं त्या बाईचं बी
अरे बाबा,
अहो तुम्ही, मी तुम्हाला डॉक्टरचा नंबर देते, डॉक्टरचा.
बघतो मी. काय काय नाही, निघा इथून.
चला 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 मॅडम, चला
अहो मी तुम्हाला
हा हा, निघा इथून.
मॅडम, चला.
डॉक्टर माझंच टकुर जायचं, हा पागल माणूस.
असं टोकून सोडलं असं. हा देतो बाई, गाडीत कोण आले ते बघावं लागेल. कोण आले काय का जावानी काय कुठं नाही केला बघावं लागेल त्यांचा. आज मुर्दा पाडल्याशी सोडित नाही त्यांना. आज बघतो त्यांची आज.
या मॅडम या या. हे आपलं शेड आहे बघा मॅडम.
इकडे का?
हा, हे दिसतंय का कसं आहे?
बाई तुम्ही तर म्हणले लय मोठे आहे, ह्याच्यापेक्षा लय मोठे मोठे शेड घेतलेत मी. 5-5 10-10 कोटचे शेड घेतले. हे काय?
अरे बापरे, हे आपलं गरीबाचं चिल्लर शेड आहे. घ्या आता एवढं.
चला आता उन्हाताचं आलं तर बघू तरी.
हा घ्या घ्या घ्या, चला बरं चला.
चला बघ बघ दाखवा आता.
आणि आपलंच आहे, कुणाचं काही लोड घ्यायचं नाही. कुणी आले मध्ये, कुणी आलं बी समजा कोण आहे काय ते भ्यायचं नाही, काय नाही, मी आहे.
हा हा, नाही नाही नाही, अजिबात नाही.
हा
कोणी येणार का?
समजा हे आता कसं असतंय, शेवटी जाणारे माणसं भरपूर असते.
अच्छा अच्छा अच्छा, बरं झालं आधी सांगितलं.
हा हो काय शेड कसं आहे?
हो लयच बारीक आहे हो.
हे कोण आहे ते हे?
ते आमचे असिस्टंट आहेत.
असं आहे का?
हा मॅनेजर आहेत ते.
हे छत्री धरा ना मग.
ते तुमच्यासाठी असती, आमच्यासाठी नसती.
असं आहे का?
अच्छा अच्छा, एवढंच एवढंच आहे का?
हो का हे? हा, हे जवळजवळ 1.75 लाख रुपयाला बांधला आपण.
ह्याला कशाला 1.75 लाख रुपये?
मग हे लय इम्पॉर्टंट आहे, एकदम खतरनाक.
इथे रेट आहेत का तेवढे?
हो,
अच्छा असेल बी बाई, काही सांगता येत नाही. या भागात तर मी पहिल्यांदाच आले ना.
द्या बरं ॲडव्हान्स.
ऍडव्हान्स द्यायचा पण बघा
हो,
मॅडम, मालक कोण आहे
आता. हा आता हेच आहेत ना मालक, तुम्हीच आहेत ना मालक.
नक्की आहे का? चौकशी करा ना. आता त्या दिवशी आपण केलं तर ते उलट झालं, माहिती ना तुम्हाला?
ते मोठं शेड होतं ह्याच्या इथे.
हे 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 ॲक्सिडेंट आहेत काय?
असिस्टंट का?
तेच म्हणलं चहापेक्षा किटली करून गरम आहे.
हा ते असिस्टंट आहे. तुम्ही बोलू नका, तुम्ही
ते असणारच, आता काय करणार.
नाही असं ते.
शांत बसा. हे आपल्याला स्वस्तात पडेल ना?
हा देऊ, हिशोबात देऊ तुम्हाला, काही अडचण नाही. आपल्या घरीच चाललंय म्हणल्यावर काय.
हिशोबात देताल ना? हा पण बघा बरं कितीला देणार फायनल सांगा.
हम्म. शे तुम्हाला 1,20,000 रुपये देऊन टाकू आपण. काय म्हणलं तुम्ही?
काय नाही काय नाही, मी मॅडमशी बोलत होतो.
नाही परवडते हो आपल्याला.
हा, काय मा
जाऊ दे, या भागात घ्यायचंच होतं नाही तरी एखादा आम्हाला.
मालिक बहुत दिलदार है मगर चमचोश परेशान है.
काय काय चाललंय?
हे काय ते शेर
काय काय
हे कोण?
हे कोण नाही.
कोण नाही ना, जाऊ दे मग. हे कितीला द्यायचं?
कोण नाही?
हा
अहो तुम्ही घेऊ पिऊ नका, त्यांच्या नादी लावू नका. हे शेड माझं आहे, सगळं माझं आहे.
पण खरं काय आमचा सौदा तर झालाय, सौदा केला ना आता ह्यांनी आमच्या सोबत.
हा मग काय तुम्ही काही करता? काय काय सौदा करायला?
ते कोण नाही, तिथं लक्ष देणार.
नाही ना?
काय लक्ष देऊ नका.
हा
अहो हे चोर म्हणायचं हे.
मामा खरं बोलताय तुम्ही?
हे गपचीप विकले, पैसे बिसे दिलेत का काय त्यांना?
खरंच का काय? पैसे आम्ही ऍडव्हान्स टाकला ना त्यांना थोडा.
आत्ता मागत होते ते.
हो तुम्ही ऍडव्हान्स घेतला ना आमच्याकडनं.
अहो नाही, आपला सौदा झाला तर मला ॲडव्हान्स वापस देतो मी. आपण तसले माणसं, त्यांचं काय ऐकता?
बर बर,
नाही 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 अजिबात. तुम्ही आलेच कसे काय? मला तरी विचारायचं ना,
ह्यांचं नाही ऐकायचं ना.
कोण आहे ते?
कोणता मालक आहे काय आहे, तुमचं विचारायचं काम आहे, तुमचं कर्तव्य आहे.
तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही कोण आहेत?
तुम्ही कोण आहेत?
ते जाव आहेत ना आमचे.
तुम्ही कोण आहे हो?
नाही
तुम्ही कोण आहे विचारा ना.
तुम्ही कोण आहेत?
कोण आहेत म्हणजे शेडचा मालक आहे मी स्वतः.
बघितलं का? ते त्यांचं काय झालं इकडे.
हा,
हे हे पत्त्यामध्ये जवळजवळ असले 10-12 शेड हरलेत.
हा.
मग त्यांना कोणाचा बी शेड दिसलं का तर ते माझं म्हणतात.
अच्छा. हा.
हां, आणि मी मी मालक आहे म्हणतात.
म्हणजे थोडस अच्छा.
बघायचं तुम्हाला एकदा ट्राय करायचं का? या इकडं.
हा हा, बघू आपण.
कोण आहेत तुम्ही?
शेडचा मालक आहे स्वतः, रान माझं आहे, शेत माझं आहे आणि शेड माझं आहे.
अच्छा.
आलं
तुम्ही चोर, तुम्हाला सांभाळ इथं हे उपकार माना.
आलं का लक्षात?
अच्छा, हा, म्हणजे
या इकडे इकडे.
हा, हे सांभाळ तेच उपकार माना इथं.
बरं मग.
तुम्ही काय करा, पेमेंट द्या आणि मी तुम्हाला ह्याची डिलिव्हरी उद्या दुपारपर्यंत देतो.
हा, चालतंय की.
काय अडचण तुमच्या ह्या अश्विनी त्याच्या ते लय
सिस्टर नाही.
नाही, मग काय नाही. पण अथॉरिटी काय असेल तुमची?
काही काय काय अथॉरिटीची गरज तुम्हाला?
पण पैसे आम्ही दिल्यानंतर आम्ही बॉन्ड करून घेणार ना तुमच्याकडून.
बॉन्ड काय डायरेक्ट उचलून तुमच्या दारात आणतो मी.
हे सगळं येईल ना असंच असंच उचलून आणणार का?
तो असं डायरेक्ट खालून जमिनीत जेसीबी जाणार, आज्यात उचलणार. हनुमानाने कसा परत आणला होता तसं तुम्हाला मी ते आणून देणार.
हा. हो बाई, खरंच ना, हे पण टेक्निक ना बघ, ती भारी ना.
मग मॅडम ऐका ना, मग ते आजच करून घेऊ ना आपण सगळं.
असंच करून घेऊ चालतंय
काय काय अडचण नाही, थोड्या वेळी.
मग आणा जेसीबी.
चालतंय.
हां, काय अडचण नाही.
हा, ते पाठवून दे जसं हे कोंबडे.
आणि त्यांच्या नादाला लागू नका. ते जरी काय म्हणले तरी हो हो म्हणायचे.
हा.
ते कसं त्यांना ते पत्त्यामध्ये ते सगळं म्हणजे 10-12 शेड हरलेत ना, त्यामुळे त्यांना ते असं वाटतं कोणतं बी शेड दिसलं ते म्हणजे माझं.
बर बर.
आणखी तुम्हाला बघायचं का डेमो?
मी बोलू का त्यांना काही?
डेमो डेमो या इकडं, तुम्हाला डेमो दाखव.
हा, बघत ना बघत ना बाबा, बघ बिचारे आता.
कोण आहेत तुम्ही?
बिचाऱ्यांना लय
अरे स्वतः शेडचा मालक आहे, निघा इथून वा.
बघितलं का?
आणि अजिबात तुम्ही घ्यायचं नाही, मी हात सुद्धा लावून देणार नाही इथं.
हां.
अहो बाबा,
अहो, आम्ही पैसे दिलेत ना बाबा.
तुम्ही पैसे दिले मला बघून दिलेत का? त्यांना दिले, त्यांच्याकडून घ्या, नाही तर तिकडं सोडून द्या.
नाही
जे मालक आहे आम्ही त्यांनाच पैसे देणार ना.
मी इथं हात बी लावून देणार नाही.
होत असत थोडं, पत्त्यात पत्त्यात जातात पैसे माणसाचे.
हा, काय होत असतं काय? शेड काय दिलेत का त्यांना राहायला जागा? सगळं माझं मुलं राहतेन खातेन, तर आमचे शेड बी काय
मामा होत असतंय.
हो, होत असत
लावायचे का?
अहो मामा, होत असतंय.
होत असत अहो.
अजिबात बोलायचं नाही आता. माझं चकुळ फिरू नका आता. चकुळ्यात माझ्या उजेड पाडलाय.
बघ.
हे जावाय काय काय करायला लागले?
तुम्ही आहे ना डोक्याला लय ताण करून घेतलाय, लय ताण केलाय तुम्ही.
काय ताण करून घेतलाय? मग त्याला ऐकून दिलं सगळं, म्हणजे तुम्ही बी तुम्हाला फायद्यात भेटलंय.
ते तुम्हाला वाटतंय तसं.
नाही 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 नाही, एकच झालंय.
आता ते घेतलं, आम्ही घेतलं.
तुम्हाला स्वस्तात भेटलंय, त्याच्यामुळे तुम्हाला मी कसा घेऊन देईन?
स्वस्तात नाही, चांगले चांगली किंमत आली ना याची.
कायची किंमत आल्यावर तुम्ही सोडून दिलं असतं ना, तुम्हाला वाटतं लय आपण स्वस्तात हाणलाय डाव.
अहो
ऐका ऐका बाबा, तुम्हाला काय झालं ते पत्त्यात हारल्यामुळं तुम्हाला वाटायला लागलं, लोड आला तुम्हाला
हा हा, थोडं लोड आलाय तुम्हाला.
काय मला
थोडा.
एका दुरी तिरी
लोड नाही, काय नाही.
हा
राणी गुलाम बादशाह.
पत्त्यात खेळत नाही मी, तर पत्त्याचा काय संबंध आहे?
हा हा
एका दुरी तिरी राणी गुलाम बादशाह,
हा
हा हा,
त्यामध्ये ते गुलाम झालेत,
हा,
गुलाम झाले.
त्यामुळे लोड आहे त्यांना.
त्याच्यामुळं.
तुम्हाला कळन आणि तुम्ही अजिबात घ्यायचं नाही बघा, तुम्हाला आता समजून सांगतो.
काय अडचण नाही.
अहो पण घेतलंय आम्ही ते.
घेतलंय नाही, मी नेऊन देत नाही तर
ते असं उचलून आणणार आहेत.
कसे उचलून आणते? कोणता जेसीबी वाला येईल, कोण येईल?
अहो, ते म्हटले हनुमानासारखं ते पर्वत उचललं होतं ना, तसं मी उचलून आणतो घरी.
अहो हे उचला म्हणा आताच माझ्यासमोर.
हा.
ते आम्ही आमच्या टेक्निक उचली तो काय अडचण नाही. त्यांना विचारा कोण आहेत तुम्ही.
हा ते तुम्ही कोण आहेत?
कोण आहे? शेडच्या मालक आणि तो जावाई. जावाईने कुठं एकरी केली का मामाची?
त्यांच्या त्यांना त्यांना ते प्रॉब्लेम हाय म्हणायला जावं
तुम्ही जावे यांच्या म्हणायला येतो, म्हणायला हो.
म्हणायला जावाई.
त्याच्यावर येतो.
ना आता कवा तोडलं आम्ही कवा
तोडले ना,
म्हणजे
हे जाऊ त्यांना
काय संबंध आहे?
पोरगी देऊन आम्ही फसलोच म्हणा ना.
फॅट, त्यांना फॅट बसला का तेव्हापासून
हा
स्वतःची पोरगी देऊन फसलोच म्हणायचं आम्ही.
ते.
तुम्हाला एका डॉक्टरचा.
होत असत बाबा.
अजिबात तुम्ही शेड पीड न्यायचं नाही हा. आणि तुम्हाला हे समजून सांगायची माझी गोष्ट आहे.
थांबा थांबा, तुम्ही कोण आहेत?
मी शेडचा मालक आहे आणि माझं स्वतःचं शेड आहे. मी पैसे घातलेत, त्यांनी काय रुपये घातला का असं सांगा ना.
बर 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 ऐका, मी तुम्हाला नाही का डॉक्टरचा नंबर देतोय, खूप मोठा डॉक्टर येतो.
हा, मला डॉक्टरची गरज नाही, कुणाचीच नाही.
अहो मोठा डॉक्टर आहे, तुम्ही एकदा तपासा.
ए बाई, हालती का इथून तू? कमन त्या शेडच्या मागे आली? माझं चौकीचं घरदार चुकात.
शेडचं नाही, अहो शेडचं नाही, मी
तुमच्या
हा,
आता तुम्हाला नीट करायचं फक्त
हा
वा वा वा,
तुम्हाला.
तुम्हाला तुम्ही पागल आहेत ना
असं कुणा कुणाला फसवीत आला तिकडं.
अहो तुम्ही नीट होताल बाबा,
नाही नाही नाही, आम्ही काय नीट,
बाबा
तुम्ही नीट होताल ना.
आम्हाला गरज नाही.
ते वाटतं तुम्हाला तुम्ही मालक आहेत पण
हम्म
तुम्ही काय करतात असे भोळे बाबडे गाठून तुम्ही फसवितात, असे शेडे पिढे घेतात.
तसं नाही. नाही हो बोळे नाही, तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे, ट्रीटमेंटची
नाही नाही, हा बघा, तुम्ही
हा.
गरज आहे, ह्याला ट्रीटमेंटची गरज आहे.
जाता का बघू सारखा भाऊ तुम्ही पलीकड त्या बाईचं बी
अरे बाबा,
अहो तुम्ही, मी तुम्हाला डॉक्टरचा नंबर देते, डॉक्टरचा.
बघतो मी. काय काय नाही, निघा इथून.
चला चला
अहो मी तुम्हाला
चला
चला मॅडम,
डॉक्टरचा,
चला, निघा इथून,
चला मॅडम, चला
डॉक्टर तो मोठा डॉक्टर
काय समज नाही.
मॅडम, चला मॅडम, चला.
आहे, तुम्ही नीट होताल नीट.
आता उगा ती बाय माणूस नाही तर मी दुसरा असा टोकून सोडला असं.
माझंच टुकरू जायचं, हा पागल माणूस आहे ग बाई.
हा चला चला, निघा.
काढ बाबा
हो मॅडम, ऍडव्हान्स तर घ्या ना आपला दिलेला.
ऍडव्हान्स. अरे माझं डोकं वाचलं ते चांगलं झालं, ते म्हातारं पागल झालं आणि यांनी शेडानं काय नाही गरज, चल जाऊ दे बाबा, मी वाचले.
आपण पैसे पैसे दिलेत आपण त्याला पैसे. अहो मॅडम, मॅडम, अहो पैसे दिलेत आपण.
कुठून बुद्धी आले कुठे एवढ्या उन्हातान्हाचं आणले ह्याने शेड दाखवायला, काय माहिती बाई. बाई इथून तर आल्यावर मरूनच जायचं काम आहे, मेल्याशिवाय पाठवायचीच नाही. बापरे.